पायी पालख्या दाखल होत आहेत. साईनामाच्या जयघोषात लाखो भाविक शिर्डीत दाखल होत आहेत. पालखीच्या विश्रांतीसाठी अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. ज्या पद्धतीनं आषाढी एकादशीला वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पायी चालत जातात, त्याच पद्धतीनं साई भक्त रामनवमी उत्सवात साई दर्शनासाठी जाण्याची परंपरा आहे.
साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ मिळून एकशे चौदावा रामनवमी उत्सव जो आहे तो उत्साहात साजरा करत आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे मुंबईवरून, पुण्यावरून, सुरतवरून, नागपूरवरून साई भक्त जे आहेत ते उन्हातानाची पर्वा न करता पायी चालत या ठिकाणी येत आहेत. तर हा पायी त्यांचा जो पालखी सोहळा जो आहे तो चांगल्या रीतीने व्हावा म्हणून साईबाबा संस्थांनी पालखी मार्गावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे टॉयलेटची व्यवस्था, कीर्तन सेवा जी आहे ती नवीन साईबाबा संस्थांनी सुरू केलेली होती. या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं दर्शन, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची प्रसादाची व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांनी केलेली आहे.